माध्यमिक विद्यालयातील कनिष्ठ लिपिक श्री सानप सर पवार सरांबद्दल आपल्या भावना व्यक्त करत आहेत.
नमस्कार पवार सर. सरांची आणि माझी मैत्री ही आमच्या विद्यालयात सर्वांना माहिती आहे. त्याविषयी मी दोन शब्द व्यक्त करतो. श्री आर एम पवार सर आणि माझे वर्षापासूनचे खूप संबंध आहेत. त्या संबंधांचे रूपांतर आमचे मैत्रीमध्ये झाले. माझ्या हृदया मंदिरात त्यांचे स्थान वडिलांप्रमाणे असून मी त्यांचा नितांत आदर करतो. सकाळी भेट झाल्यावर मी त्यांना गुड मॉर्निंग न म्हणता जय भीम घालतो आणि माझ्या जय भीम एक मिनिट आणि मला ते जय भीमनेच प्रतिसाद देतात. त्यांचा सहवास म्हणजे आकाशातील आनंदाचा एक अं, एक मिनिट. त्यांचा सहवास म्हणजे आकाशातील आनंदाचा व वर्षाच्या चांदण्याचा सहवास असतो. सरांच्या प्रशस्त कार्याची व कर्तृत्वाची औरुषता असामान्य आहे. सर, आपण ज्या दिवशी रजेवर असता त्या दिवशी मंदिरातील गुरुदेव अदृश्य असतो. आपण जेव्हा निवृत्त व्हाल तेव्हापासून आमच्या सर्वांच्या जीवनात निराशेचंच वाळवंट निर्माण होईल. म्हणून सर, तुम्ही अधूनमधून शाळेला भेट द्या ही नम्र विनंती. आपणास दीर्घायुष्य लाभो ही प्रभूचरणी प्रार्थना. सरांविषयी एक कविता व्यक्त करायची दोन ओळींची. सर, माझ्यासाठी तुम्ही गुरु ईश्वर आहातच. विद्या मंदिरातील तुम्ही अध्यापनाचे परमेश्वर आहात. तुम्ही म्हणजे विलक्षण ज्ञानाचा सागर आहे. तुम्ही म्हणजे एक आनंदाचा घागर आहे. तू आनंद.